हर रामकृष्ण हरी. तर आपण या आश्रमात रात्री विश्रांतीसाठी थांबलो होतो. तर आपला हा हॉल होता. आता मी पुढे प्रस्थान करत आहे. तर हे दादा या आश्रम चालवत आहेत. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. तर आपण आता जिथे विश्रांती घेतली होती तिथून पुढे मार्गस्थ होत आहोत. बघूया काय कसला रोड येतो, कसले कसले अनुभव येतात. तर आता बघा कच्चा रस्ता लागलेला आहे. अजून भरपूर पुढे जायचं आहे. आज बघूया मया किती चालवते किती नाही ते. सगळं आपल्या हातात नसतं, तर मयाच्या हातात असतं. बघा आता पुन्हा 900 मीटरवरती अक्कलकोट आश्रम आहे. आता पुढे मार्गस्थ होत आहे मी कच्च्या सडकेनं. आपल्यासोबतचे जे रात्री विश्रांतीसाठी परिक्रमावासी होते ते पुढे गेलेले आहेत. ज्यांना ज्यांना ज्याची ज्याची गाय असते सकाळी लवकर उठून आरती करून नुसतं पळायचं बघतात. तर आपण आता यावर्षी तसं न करता आपलं मग थोडीशी उशिरा पूजा करून व्यवस्थित रस्त्याने चालायचं आहे. जो नियमावली आहे त्या नियमावलीप्रमाणे आपण यावर्षी वागणार आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा पुढं आल्यानंतर मैयाचं स्वरूप असं बघायला भेटतं. आपण काल इकडनं आलो आहेत, आता मी चाललोय पुढं. इकडं बघा ते गाव दिसतंय ना तिथं, तर ते मुरल्ला गाव आहे आणि हे सेमरल्ला गाव आहे. तर या गावातनं आपण मागच्याच गेलो होतो. ते तटाच्या पलीकडे गाव आहे. आणि इकडे बघा किती मस्तपैकी इथं फार्म हाऊस आहे. ते नारळाची झाडे वगैरे लावलेली आहेत. आणि पगदंडी रस्ता लागलेला आहे मला आता. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तोची वाट तेची थाट, चला डोळे पाहू नर्मदेचा घाट. हे बघा नर्मदा मैया तिकडून आहे. नर्मदा किनारीच आहे मी मैयाच्या. मैया दिसली की मनात अशी उत्सुकता होते की मी मैया मला घेऊन चालली हाताला धरून असं वाटतंय. नर्मदे हर, नर्मदे हर, हर रामकृष्ण हरी. तर बघा मी टोकेसर गावामध्ये आता प्रवेश केलेला आहे. इथनं आता पुढे जाणार आहोत आपण.
हे बघा, नर्मदे हर बाबाजी. इथलं राहणीमान वगैरे सगळं आपलं महाराष्ट्रासारखंच आहे. खेडेगावातील हे खेडेगावच आहे टोकेसर म्हणून. झाडे हे बघा, भुब्बू कसं बघतो आपल्याकडे. नर्मदे हर, नर्मदे हर. तर बघा, पुढे परिक्रमावासी चालली आहेत, आपण त्यांच्या मागे चाललो आहेत बघा. आणि इकडं मैया आहे. नर्मदे हर. तर बघा, हे आपल्या संघ होते सकाळी, आता पुढे चाललेत ते, त्यांना आपण मागून येऊन गाठवलेलं आहे. आता मी सध्या आहे टोकेसरमध्ये. टोकसरमधून पुढे जाणार आहे. बघू आज किती चालवते मैया. तिची वाट तोची थाट, पाहूया नर्मदेचा घाट. तर आपण आता सध्या टोकसर गावातून पुढे प्रस्थान करत आहोत. हे बघा, मागच्या वेळेस आपण इथं चहा प्रसादी आणि थोडा बालभोग आणि थोडंसं थांबलो होतो इथे. हे गोमुख घाट आहे आणि इथनं आता आपण पुढे प्रस्थान करणार आहोत. नर्मदे हर. खूप सुंदर असं नर्मदे हर असं झाडीमध्ये नाव बनवण्यात आलेलं आहे. छोटंसं गार्डन सारखं आहे इथे. आणि आपल्याला पुन्हा असा कच्चा रस्ता लागलेला आहे. आता आपण बघू इच्छिता. बघा, पाणी साचलेलं सोडलंय त्यांनी. पुन्हा एकदा तोची वाट तोची थाट, पाहूया नर्मदेचा घाट. नर्मदे हर. अली मागचं एक सिद्धेश्वर आश्रम सोडून आल्यानंतर पुढं आता डांबरी सडक लागली बघा. इथून 4 किलोमीटरपर्यंत काकऱ्या गाव आहे. आपण काकऱ्या गावाच्या पुढे मागच्या परिक्रमेत हे केलं होतं बघा, रात्री विश्राम केला होता. आणि ह्यावेळेस आपण थोडं जादा चालतोय, शूलपाणीपर्यंत जादा चालायचं आहे. शूलपाणीतून हळूहळू पुढे निघायचं, मार्गस्थ व्हायचं आहे, कारण शूलपाणीपासून पुढे आश्रम थोडे लांब लांब आहेत, 7-7 8-8 किलोमीटरवरती आहेत, त्यामुळे हळूहळू चालायचं आहे. सध्या फास्ट चालतोय. नर्मदे हर.
तर बघा, मी आता बघा शेताचा रस्ता लागलाय, शेतातून कच्ची सडक लागली. आता एका ठिकाणी भोजन प्रसादी केली, तिथं चार्जिंगला लावला होता मोबाईल. तिथून पुढं आलो आहे 2 किलोमीटर आणि आता चाललो आहे पुढे, कारण भरपूर परिक्रमावासी मागं थांबलेले होते तिथे. पण मी सरळ चाललो आहे. आता इथे बोर्ड आलेला आहे, बघू कुणीकडं दाखवतंय. नर्मदे हर, नर्मदे हर. हा मागच्या वर्षीचाच बोर्ड आहे. आता इकडूनच जायचं आपल्याला सरळ. पुढे परिक्रमावासी चाललेत, आपण त्यांच्या मागे जाऊया. आणि बघा इकडे कपाशीचं पीक किती आलेलं आहे. आपल्याकडे पाऊस होता महाराष्ट्रामध्ये, तेव्हा भरपूर नुकसान झालं, पण इकडे पाऊस म्हणजे प्रमाणातच असल्यामुळे कपाशीचं पीक एकदम हिरवगार आहे. आणि पलीकडे नर्मदा मैया आहे, तिकडे एकदम कच्ची सडक आहे. नर्मदे हर. हर. तर बघा असं ठिकठिकाणी परिक्रमावासियांसाठी असे स्टॉल लावलेले आहेत बघा. आता इथं परिक्रमावासी आराम करतायत, ऊन पडायला लागलेलं आहे, त्यामुळे इथे बसलेले आहेत बघा. नर्मदे हर. सेवा पण देतात इथे. नर्मदे हर, नर्मदे हर. हर. तर आपण इथं चहा प्रसादी घेतल्यानंतर आता पुढे मार्गस्थ होत आहोत रावरखेडीकडे. रावरखेडी आहे इथून 2.5 किलोमीटर. रावरखेडी केल्यानंतर बाजीराव पेशवा समाधी दाखवल्यानंतर मी पुढे मार्गस्थ होत आहे. आपण जे सियाराम बाबांना ओळखत असाल तर सियाराम बाबाच्या आश्रमावरती आपण थांबणार आहोत, त्या गावामध्ये थांबणार आहोत आणि तिथून पुढे सकाळी मार्गस्थ होणार आहोत पुढच्या याच्याकडे. नर्मदे हर, नर्मदे हर. हर. तर बघा ज्यावेळेस आपण चलतो त्यावेळेस समजा इकडं दोन्ही साईडनी हिरवं असलं की चालायला जितकं हुरूप येतो तेवढं समजा आता हे उघडं बघा, आता अजून इकडे गहू वगैरे, गहू हरभरा पेरणार, इकडं मोकळे क्षेत्र झालेले आहेत. तर मोकळं क्षेत्र असलं की चालायला हुरूप येत नाही आणि हिरवं जर असलं तर हिरवं असल्यानंतर चालायला इतकं हुरूप येतो की असं वाटतं असंच क्षेत्र राहू शेवटपर्यंत. नर्मदे हर. पेशवा समाधी स्थळ या ठिकाणी तर दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण मागच्या परिक्रमेत आपण काही दाखवलं नव्हतं.
आणि एक शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड करायचा आहे मला, त्यामुळे आपण इथं बसणार पण आहोत. हे बघा किती सुंदर आणि मोठं झाड आहे. आता बाजीराव पेशवा समाधी स्थळ या ठिकाणी मी आलेलो आहे आणि हे बाजीराव पेशवा स्थळ समाधी नर्मदा मैयाच्या किनाऱ्यालाच आहे. हे बघा इथं आपले महाराष्ट्रीयन पण बसलेले आहेत काही. नर्मदे हर. आपले माऊली पण भेटलेले आहेत तिथे. माऊली कॅबचे ओनर आणि अन्नपूर्णा भोजनालयाचे ओनर आहे ते. तर आपण आता सर्वप्रथम पेशवा समाधी बघून येऊ. हे बघा हे अशा प्रकारे आहे. ही समाधी बाजीराव पेशवा यांची समाधी आहे. तर बघा आपण पेशवा समाधीपासून आता पुढे प्रस्थान करत आहोत. नर्मदे हर. तर आपले दोन जण पुढे चालत आहेत, त्यांची आपल्याला मुलाखत घ्यायची आहे, कारण ते मागच्या वर्षी पण होते माऊली कॅबचे ओनर. बघू भेटतात का नाही ते पुढे. नर्मदे हर. हे बघा समाधी स्थळापासून आता पुढे प्रस्थान करत आहे. नर्मदे हर. मी नर्मदा मैयाच्या किनाऱ्याला आलोय. आता आपल्या पुढे चाललेले आहेत दोन परिक्रमावासी, त्यांची आपण मुलाखत घेऊया. येऊ दे ना. नर्मदे हर, जिंदगीभर प्रभू. हे बघा हे दोघे आहेत पुढे चाललेत. आपल्या मागच्या वेळेस आपल्याला सर्वप्रथम त्यांनी बुट घेऊन दिले होते. बघा हे ते माऊली आहेत.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
तुम्हाला यावेळेस कसं वाटतंय परिक्रमेत येऊन?
परिक्रमात येऊन खूप आनंद आहे प्रभूजी. आज परिक्रमेचा आमचा दुसरा दिवस. 9 तारखेला आम्ही परिक्रमा उचललेली आहे.
कोणाच्या सांगण्यावरून आलेले आहात ते सांगा एकदा.
परिक्रमा करायचं आम्हाला प्रथम भाग्य लाभलेलं आहे आणि यावर्षी आम्ही नर्मदा परिक्रमा पूर्ण करणार आहे. गेल्या वर्षी आम्ही टू व्हीलरने केली, ह्या वर्षी आम्ही पायी पायी आहे. नर्मदा मैयाच्या तटातटाने चलत आहे. नर्मदे हर,
नर्मदे हर.
मुलाखत घेतल्यानंतर ते पुढे गेलेले आहेत. आपण आता एकदा मैयाचं स्वरूप बघूया, कारण सकाळपासून मैयाचं दर्शन झालं नव्हतं. तर बघा, ही मैया आहे. मैयाच्या किनारे अशी छोटी पगदंडी आहे. या पगदंडीना प्रत्येक पराक्रमी पुढे चालतोय, त्यांच्या मागे आम्ही चालतोय. नर्मदे हर. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण सांगायला विसरू नका आणि नवीन असाल माझ्या चॅनलवरती सबस्क्राईब करा. आणि कोणाला जर समजा एखाद्या आश्रमाला दान करायचं असेल तर मी माझं स्कॅनर शेवटला व्हिडिओच्या शेवट टाकतो, त्याच्यावरती मला पाठवा. मी त्या आश्रमाला जितकी होईल तितकी देणगी देण्याचा प्रयत्न करेल. नर्मदे हर. बघा, आत्ता तिथे मैयाचं पाणी पिलोय आणि हे बघा वातावरण कसलं आहे. इथं आतमध्ये खडकाळ जागा आहे. बघा किती खडक तोडून मैया खडक पार करून पुढे जाते. आणि आमचे माऊली पुढे चालले आहेत, त्यांचे पुढे पण दुसरे महाराज आहेत. तर पुढे निघूया. नर्मदे हर. अशी ही दुसरी माया आलेली आहे. आता आपल्याला त्या तिथे पुढे बघा झुलता पूल आहे, ड्रमवर आधारित, प्लॅस्टिकच्या ड्रमवर आधारित केलेला. तो पार करून पलीकडे जायचा आहे. नर्मदे हर. आता याच्यानंतर पुढे येणार बकावा, बकावानंतर येणार मर्दाना, मर्दानानंतर येणार तेली भट्ट्यान. नर्मदे हर. तर बघा आता पुलावरून जाऊया आपण. आपले दोघं जण पुढे गेले तर. आणि आज आता तेली भट्ट्यांना मुक्काम केल्यानंतर उद्यापासून आपलं अंतर थोडं कमीच होणार आहे. आजचे दिवस फक्त थोडं जास्त चालायचं आहे, कारण माझे पाय दुखायला लागलेले आहेत. सवय राहिली नव्हती. पहिली परिक्रमा केल्यानंतर थोडं आजारी पडल्यामुळं काय झालं, आल्यानंतर गाडीवर गेलो, गाडीवर आजारी पडलो. त्याच्यानंतर थोडी तब्येत ढासळलेली होती माझी, त्यामुळे आता थोडी सहनशक्ती कमी झालेली होती. पण मैया मला आधार देते, मैया मला उत्स्फूर्त करते की तू चालत राहा, तू चालत राहा. काल तसंच झालं, पाय खूप दुखत होते, तरी मी 6 किलोमीटर पायी दुसऱ्या आश्रमापर्यंत पोहोचलो आणि तिथे नरेंद्र स्वामींचा आश्रम होता, त्या आश्रमात पोहोचलो. नर्मदे हर. पूल आहे ड्रमवरती आधारित, तर आपण त्याच्यावरनं जाऊ. गावकऱ्यांनी बनवलेला आहे.
असा पूल आहे. ते बघा, दोघं जण गेले आहेत पुढं, दोन पराक्रमवासी. तर आपण थोडं शूटिंग पण करतोय, मी पुढं गेलो चालू करतोय, कारण मोबाईल पडण्याचं खूप चान्सेस असतात इथे. ची सडक लागलेली बघा आणि पुढे मार्गस्थ होत आहोत. मागं दोन परिक्रमावासी आहेत. कच्ची सडक लागलेली आहे आणि बकावा गाव जवळ आलेलं आहे. बकावाच्या पुढं मारदाना गाव आहे. मारदाना संपल्यानंतर आपण पोहोचणार आहोत तेली भाट्यान, म्हणजे सियाराम बाबाचा आश्रम आहे तिथे. मागच्या वर्षी आपण सियाराम बाबाचं दर्शन घेतलं होतं आणि त्याच्यानंतर पुढे प्रस्थान केलं होतं. तर नंतर सियाराम बाबाचं आपण ज्यावेळेस तट परिवर्तन केलं त्यावेळेस बातमी कळाली होती सियाराम बाबाची की सियाराम बाबा गेलेत म्हणून. नर्मदे हर. आता बघू पुढे कसा कसा रस्ता लागतोय. यावेळेस थोडंफार चेंजेस आहेतच, पण कळून येत नाही ते. नर्मदे हर. बघा, सगळे शिवलिंगचेच कारखाने आहेत. नर्मदे हर मैया. हे बघा, सगळे शिवलिंगचेच कारखाने दिसतील इथं बकावा गावामध्ये. सुंदर सुंदर असे शिवलिंग आहेत. काही नंदीचे तर काही शिवलिंगचे मूर्ती आहेत. आपण नर्मदे हर बाबा. प्रत्येक याच्यावर हे आहेत बघा. काही ठिकाणी काम चालू आहे तर काही ठिकाणी रस्त्यावरती मांडलेले आहेत शिवलिंग मूर्ती आहेत तिथं. या गावात फक्त नर्मदेचे गोट्यापासून बनवलेले आहे आणि हे काय हाताने काही बनवलेले आहेत. हाताने फक्त खालचे बनवतात आणि वरचे जे आहे ना ते नर्मदेमध्ये सापडलेलं असतं, त्याच्यापासून मूर्ती केलेल्या आहेत तिथे. हे बघा, सर्व तेच कारखाने आहेत. नर्मदे हर. पुढे आल्यानंतर बघा भरपूर परिक्रमावासी भेटले. तर चालतायत डिगी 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 सर्वजण, कारण आत्ताच भरपूर आपले महाराष्ट्रीयन म्हणतात की सियाराम बाबाच्या आश्रमाला जायचंय.
बाबाजी तुम्ही कुठून नाहीत? नाशिकचे बाबाजी आपल्या पुढे चालतायत आणि त्याच्या पुढे दोन आहेत. आज भरपूर पराक्रमवासी भेटतात. काल कोणीच नव्हतं, काल एकटाच चाललो होतो महेश ताटाने, तरी मायाने दर्शन दिलेलं आहे मला. नर्मदे हर. केळीची बाग लागली इकडे बघा, केळाचं ट्रक भरती केळीची बाग आणि डांबरी सडक लागली. आता नागवा राहिला फक्त 2 किलोमीटर आणि तिथून पुढे तेली भाटान सियाराम बाबाचा आश्रम. पण आपण श्रेया बाबाच्या आश्रमात न थांबता पुढे स्वामी समर्थांचा आश्रम आहे तिथे थांबणार आहोत. थोड्याच वेळात मी नागाव या गावात पोचल, तिथून कळेल मला की किती किलोमीटर राहिले ते. असं अंतर काय सांगता येत नसतं आम्हाला. मागच्या वेळेस या झाडाखाली चहा पिलो होतो, एक महिन्याने चहा पाजला होता. केळीची बाग इकडं आहे, इकडं आहे, आता इकडं संपलेली आहे बघा. आणि मैया जवळच आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर बघा इथे बाबा जे असतात ते त्यांनी चहा प्रसादी दिलेली आहे आणि इथं भरपूर पराक्रमीवासी बसलेले आहेत. तर आपण सर्वांना विचारू की कोण कोण कुठून आहेत ते. नर्मदे हर बाबाजी, तुम्ही कुठून आहात?
हां,
तुम्ही कुठून आहात? गाव कोणतं आहे?
अहिल्यानगर.
अहिल्यानगरमधून. तुम्हाला परिक्रमेत कसं वाटतंय?
एकदम छान वाटतंय.
आज किती दिवस आहे तुमचा?
दुसरा.
नर्मदे हर.
हर हर.
नर्मदे हर. आप किधर से हो बाबाजी?
नर्मदे हर. मी पण अहिल्यानगरवरूनच आलोय. आजचा हा दुसरा दिवस आहे.
चलून कसं वाटतंय?
आनंद एकदम अगणित आहे, तो शब्दात पण नाही सांगू शकत.
नर्मदे हर. तुम्ही कुठून आहात?
MIDC.
Ahilyanagar MIDC. तर परिक्रमेत कसं वाटतंय आज?
कार्यक्रमामध्ये चांगलं वाटतंय, आनंद आहे.
आपण कुठून आहात? नाशिक. तर बघा नाशिकचे बाबा आहेत आणि इकडं साधू बाबा ते आहेत. आपण आता दर्शन घेऊया एकदा, दाखवतो तुम्हाला मंदिर आतमध्ये कसं आहे ते. बिलाट देव म्हणून महादेवाचं ठिकाण आहे. हे बघा मूर्ती अशी आहे या प्रकारची.
इकडं बघा सगळं केळी लागलेली बघा. केळीची झाडं, केळीला फणं आलेले आहेत काही काही ठिकाणी. मागं बघा परिक्रमावासी मागं येत आहेत. तर मी पुढं चाललेलो आहे बघा. आता इथून 1.5 किलोमीटरवरती नगवा गाव आहे. आत्ताच आपण चहा प्रसादी वगैरे घेतलेला आहे बघा. चहा प्रसादी घेतल्यानंतर पुढे मार्गस्थ झालेलो आहे. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर बघा आता आपण आलो आहोत तिली भट्ट्यांच्या जवळ, पण फुफट्याचा रस्ता लागलेला आहे. आपण तेली भट्टांच्या सियाराम बाबाच्या आश्रमाला न थांबता आपण पुढे 1 किलोमीटर आश्रम आहे तिथे थांबणार आहोत. गावाच्या बाहेर आहे तो आश्रम. काही मागे चालतात, काही पुढे गेलेत पराक्रमासी. नर्मदे हर, नर्मदे हर. मी सियाराम बाबाच्या आश्रमात आलेलो आहे आणि इथं बघू इच्छिता तुम्ही सियाराम बाबाची समाधी आहे. आणि आपण आता मंदिरात हातपाय धुवून दर्शन घेऊन पुढे प्रस्थान करणार आहोत. नर्मदे हर. ही सियाराम बाबाची समाधी आहे. बाबांना इथंच शेवटचा अग्नी दिला गेलेला आहे आणि आता ही नवीन समाधी उभारली गेलेली आहे बघा. आता आपण जाऊन दर्शन घेणार आहोत वरती. बघा हीच ती जागा आहे. सियाराम बाबा इथे प्रत्येकाला दिवा लावायचे. चला आता दर्शनाला आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊन. आता पूर्ण सभामंडप बनवलेला आहे. बाबा इथं बसायचे आणि इथं हे करत असायचे.
सीताराम सीताराम जय बजरंगी पवन कुमार मंगल भवन.